नवरा गेल्यावर बायको कुठं जाती? येते माग माग. नारायण सांभाळा ना, तुम्हाला फक्त लक्ष्मी पाहिजे. अरे नारायण बी बघ ना, त्याच्याकडे पण लक्ष दे. येते बायको कुठे जात नाही, नुसती एकटी बायको कशी येईल? करा विचार थोडासा. लय अवघड आहे दादा. बरं पोरांनो, चालू आहे त्याला kirtan म्हणतात. काय म्हणतात? लय लोक बाबा काय काय तर लय भारी म्हणतात. तुमचं तुम्हाला आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय? नाही नाही, गुत दे तुझं सोयाबीन खुरपी दे, मुकादम महिने दे, गुत दे, गुत उपत दे तुम्ही. नाचतो बी आम्ही, वाजवतो बी आम्हीच. तुमचा ढोलकीवाला तुम्हीच आणा म्हणा. वा वा, तुझा पखवाज डोक्यात घालून सांगावं लागतो हा पखवाज आहे म्हणून. सगळं माहिती आहे यांना. काय नाही बघायचे, नाश करून टाकलाय सगळा. राहिले दोन चार ते राहिले म्हणजे बरं आहे आता. त्यांनी बी कोरोनात अंड्या पायी माळा काढल्या, हे बी लय भंगार झाले महाराज. ज्यांनी कोरोनात काढल्या ना ते जगणार नाही, खरं सांगते. जरी आतापर्यंत जगलं असलं ना, एकतर घालू नका, आणि घातली तर अरे जीव दिला पाया तरी माझा विश्वास आहे तुझ्यावर, तू नाही काही होऊ देणारच मला. ह्या विश्वासाने परमार्थ आहे, हे लय अवघड आहे. सकाळी काकडा, दुपारी हरिपाठ, संध्याकाळी भजन. मला देव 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 देव. कोरोना झाला, डॉक्टर म्हणला पॉझिटिव्ह, ते म्हणला आता कसं, ते म्हणला अंड, ते म्हणलं काढ मला. हा परमार्थ आहे, विश्वास, ट्रस्ट. काही करतो तरी लोक. लोकांचं कसं आहे, एक पोरगा माझ्याकडे मला ताई मी झाड लावलं, म्हणलं वा, म्हणलं रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. मग हा म्हणला ताई रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढले तरी वाढत नाही होता इथे झाड. भामट्यात राहत मुळाला लाग होत ते झाड. हे असे लोक आहेत बघा देवाच्या बाबतीत सुद्धा अवघड आहे. बरं बाळांना चालू आहे ते kirtan आहे. काय आहे मोठ्याने बोला, काय ऐकताय? अरे किती नाचलात की रे मगाशी तर. आता मोठ्याने बोला की सगळेच बोला, काय ऐकताय मोठ्याने, काय ऐकताय? नशीब रे kirtan आहे, गोड महाराज आहे, kirtan ऐकताय. पण मग पटपट सांगा, या तीन चार वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर, म्हणजे फार वर्ष झाली, चार पाच सहा वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, पिक्चरचं नाव? अरे पिक्चर, अरे हा काय त्या महाराजांना ठसका लागेल ना. अरे या झिंगाट गाणं होतं त्याच्यामध्ये, पिक्चरचं नाव काय त्या? हा मोठ्याने बोललं. हा सगळ्यात हिरोचं नाव काय रे? हा हिरोईनचं नाव? ए नाच कळा रे, किती हुशार होते तुम्ही. परंतु हरिपाठातला पहिला अभंग कुठला रे? ही उघडी करून आंध्रात ठोकायला पाहिजे, पण घरच्यांसहित, एकटे नाही महाराज, घरच्यांसहित. प्रश्न हा आहे की मिळतं काय एवढंच पाठ. अरे वाच ना, लेकरांना द्या ज्ञानेश्वरी. नाही कळली तरी वाचा रे, कळाली एवढी पात्रता नाही आपल्याला. तुम्हाला आम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त ज्ञानोबांना तुम्ही कळू द्या माझं लेकरं.
काय वाटतं, या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठेतरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. साडेसातशे वर्षापूर्वी सोळा वर्षाचे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे सोळा वर्षाच्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं. It is science. म्हणजे तुम्ही शिकता ना कॉलेजमध्ये वगैरे जाऊन, ही सुरुवात इथून आहे. आर्यभट्टांनी शून्याचा शोध अध्यात्माच्या जोरावर लावलाय, भारताने शून्याचा शोध लावला, आर्यभट्टाने लावला. पहिलं विमान मराठी माणसाने उडवलं, राईट बंधूंनी नाही, तेही शास्त्रवेदांच्या जोरावर मुंबईच्या चौपाटीवर, ज्याचं नाव शिवा तळपते होतं. ते परमार्थिक माणूस आहे. देवाला काय चाललंय कलियुगात? देवाला न मानणारा शहाणा आहे आणि मानणारा मूर्ख. शिकलेला कोण? जो देवाला मानत नाही. आणि जो देवाला मानतो तो मूर्ख आहे. म्हणजे आम्ही शिकलेलो नाही, मी लॉच्या सेकंड इयरला आहे, वकिली करते मी. एक तरुण पोरांचं असं झालंय की नाही, पण कधीतरी प्रामाणिकपणे विचार करा बरं का, आपण त्या मातीचे आहोत का जे आपण वागतो? असं चौकात बसायचं, ही कोण आली बघ, तिकडून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हिचा गाल असा, हिचे डोळे असे, हिचा खांदा असा, ही काळीवाली तुझी, साडीवाली माझी, गुढीवाली तुझी. कोण आहेस तू? शिकवण काय आपली? शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठेतरी लपली, बायको पळत पडली शाहिस्ताखानाची. जहाँपनाह मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो. विश्वास के साथ कहता हूँ, औरत जात को इज्जत के साथ देखते हैं, वो औरत जात की इज्जत करते हैं. कौतुक बायकोला वाटलं शत्रू आहे आपला नवरा, कुणाचं कौतुक करायला लागला? जहाँपनाह क्या लगता है आपको? आपकी जान तक नहीं बख्शी उसने, आपकी शोहरत इज्जत सब कुछ लूट जाने वाला था, आपकी जिंदगी तक नहीं उसने छोड़ी नहीं, आपकी उंगली बैठ गई, नहीं तो आपकी जान ही चले जाने वाले थे. शत्रु है वो आपका, आपको लगता नहीं वो अपनी बहू बेटी उठा सकता है? बेशक वो शिवा बदला लेगा. हमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, गंदी नजर से देखा. शाइस्ता खान कबूल करता है, हम मुगलों ने उनकी बहू बेटियों की इज्जत नहीं की, वो बदला तो जरूर लेगा. इज्जत, शोहरत, नाम, रुतबा, सल्तनत सब कुछ छीन लेगा, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा. लेकिन बेगम, शत्रु है वो मेरा, लेकिन इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, वो हर औरत जात को देवी की तरह पूजता है, वो हर औरत जात की मन से इज्जत करता है. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आमची पोरं आमच्या नजरेत तीच प्रखरता, तेच सामर्थ्य, तेच पावित्र्य पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या पोरांनी, आमच्या हिंदू धर्माच्या पोरांनी अर्ध्या रात्री बारा वाजता एखाद्यावर धनग्न पोरगी दिसली ना, तिला तिच्या त्या अवस्थेत सुद्धा आईबापापर्यंत सुरक्षित पोहोचवली पाहिजे. हा धर्म आहे आमचा आणि आमच्या आईबापाचे संस्कार आहेत, त्याने आई बहिणींची कदर केली पाहिजे. आम्हीच व्यसन करून बोंबलत नाही फिरलं पाहिजे, आम्हीच विचित्र नाही वागलं पाहिजे, आम्हीच नाही वाईट केलं पाहिजे.
आपल्याकडनं लोकांना आजही हिंदू धर्मावर लोकांचा विश्वास, आजही लोकांना वाटतं की हा हा पोरगा नाही, ही पोरगी नाही, फक्त पोरच नाही ग बायांनो, तुम्ही पण पोरींना शिकवा जरा. रात्री बेरात्री उठपणावर बारा वाजता जा बापाच्या अंथरुणाजवळ, त्याचे झिजलेले पाय बघ, सुरकुत्या पडला चेहरा बघ, आयुष्यभर खचलाय तो, त्याला काही नाही देता आलं तरी चालेल, पण कीर्तनातनं एक वचन घ्या, बापाच्या नावाला कलंक लागलं असं जिंदगीत कधी वागू नका. बाकी kirtan वगैरे फार लांबची गोष्ट आहे, परमार्थ वगैरे सोडून द्या, आई बापाची कदर करत जा. सोपा प्रश्न आहे माझा, लक्ष्मीनगरकर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? तुका म्हणे माय बाप्यावगी देवाचीच रूप आहे. मला तू दिसतोयस असं नाहीये, मी तुझ्या समोर उभा म्हणून मला तू दिसतोयस नाही रे देवा, मी जिथं उभा आहे तिथं मला तूच दिसतोयस. माझी अवस्था म्हणजे जे तिथे भूत ते मानिजे भगवंता, भक्तियोग निश्चित जाणे माझा. मी बघितलं कोणाला तरी मला दिसतो तुझंच. मी आईबाबाकडे पाहिलं मला त्याच्यात विठ्ठल दिसतोय. पाच वर्षाची मुक्ताई ज्ञानदादाला सांगते ताटी उघडायला. ज्ञानोबाला विचारतात कोणासाठी उघडू ग? या माणसांसाठी. माझ्या मायबापाला शुद्धीपत्रासाठी देहांत प्रायश्चित द्यायला लावलं ह्या माणसांनी. एक शुद्धीपत्र का हातवर. आम्ही संन्यासाची पोरं म्हणून आम्हाला कधी स्वीकारलं नाही, मायबाप मेले तरी स्वीकारलं नाही, आमचा तिरस्कार केला. अगं आपल्याला पायदळी अन्न तुडवलं, आपल्या पोटाची भाकरीची अवस्था वाईट केली या माणसांनी. आणि या माणसांसाठी मी कशामुळे ताटी उघडू, काय ही झोपडी उघडू आणि काय यांना ज्ञान देऊ ग? मुक्ताई म्हणतात ज्ञानदादा चुकताय तुम्ही, तुम्हाला माणसांसाठी नाही बाहेर यायचं आहे. तुम्ही फक्त विचार करा, या माणसांचा तुम्हाला एवढा त्रास होतोय, मग या माणसांचा त्यांच्या आत असणाऱ्या परमात्म्याला किती त्रास होत असेल, त्या परमात्म्यासाठी बाहेर या. कारण तो परमात्मा आहे म्हणून ते आहेत. मी जिवंत याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे, कारण मी त्याच्यामुळेच आहे. हे माहित आहे मला, म्हणून दृष्टीने फेरे वागावे, म्हणून दुसरं काही आवडत नाहीये मला. आणि देव खूप रागतोय. मग ती तुकोबारायची बायको आवली, विषयाकडे आलात का तुम्ही? नाही, आपल्याला फिरून फिरून तिथंच यायचं महाराज. ती आवली एके दिवशी असं तुकोबांना भाकरी द्यायला चालली, तिच्या पायात काटा मोडला. बसलेले शेतकरी आहात का थोडेफार? लक्ष्मीनगरकर थोडेफार बसलेले शेतकरी आहात का? शेतकरी आहात का? हा कौतुकाने सांगायचं रे. हे बाकीचे कसे, मी आमदार, मी खासदार, मी अध्यक्ष, मी उपाध्यक्ष, मी माजी सरपंच, आता आम्ही पण आहे. मला विठ्ठलाने सगळ्यात मोठी श्रीमंती दिली, मला पांडुरंगाने शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घातलं, माझ्या आयुष्यातले सगळ्यात मोठं वैभव आहे. तेवढा बाप माझा मोठ्या मनाचा आहे, जेवढा जीव त्याचा पोटच्या लेकरावर आहे तेवढा जीव त्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा आहे, सुद्धा आहे, सुद्धा आहे. तो दोघात जरा सुद्धा फरक करत विठ्ठल कसं त्याचं सांभाळणार नाही. जेवढा वाईट त्याला लेकराला दुखायला लागलेलं वाटतं तेवढा वाईट त्याला गायचं दुखायला सुद्धा वाटतं वाटतं. जीव आहे त्याचा तेवढा. अशा शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको तर महाराज तेल तिखट मीठ पाणी टाकून भाजी करू द्या, काय आमटी लागती दादा. ती श्रीमंताच्या चाळीस चपात्या करती, चाळीस भाज्या करती, सगळ्या मिळून खाल्ल्या तरी चव लागेना. वरून म्हणते महाराज फुलका घ्या, फुलका कुठं ठेवती, फुलका ठेवायला जागा तर पाहिजे. पण फुलका असतो दिले भारी रे, बिना तेलाचा नाही एवढा एवढाच.
शेतकरी तर शेतकरी, एवढी श्रीमंती शेतकऱ्याच्या घरात दादा लय मला लय कौतुक आहे. आता शेतकऱ्याच्या पायात काटा मोडणं काही नवल आहे का? शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही नवल आहे का? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला काही पाण्याने पाय स्वच्छ करतो का? बसलेले दादा, बरं मी काय म्हणतोय, मी काय वाटोळं केलंय तुमचं? नाही सांगा एकदा तेवढं मला, काय वाटोळं केलं का मी तुमचं? का तुमच्या इथं मी विरोधी पक्षात उभा होते, का तुमचे मतं खाल्ले ती? बरं मला काय साधा साधा प्रश्न, तुम्हाला मर्जीनं आलात का तुम्ही बळजुबरीनं आणले? हे इथं कीर्तनाला बळजुबरीनं आणलंय का मर्जीनं आलायत? स्वतःच्या इच्छेनं आलायत ना? का दोनशे दोनशे दिलेत यायला? थोड्या दिवसानं महाराज अजून. अरे तसं बोला की दादा, मी तुम्हाला काही म्हणणार आहे का? बोला, लेकीसारखं तरी बोला की. सांगा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाण्यानं पटकन पाय स्वच्छ करतो का? वेळ नसतो त्याच्याकडे. मग शेतकरी काटा कसा बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथे काही हायजीन मेंटेन करायचं नसतो, थुकाच लावायचा असतो. खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? एकदाच घेतला आणि एकदाच लावला की लगेच दिसतो का? दोनच्या वेळा तरी लावायला लागतो महाराज तुका. आता काटा मोडलाय जिजाला, जिजा म्हणजे आवली, त्यांचं नाव जिजाऊ, आवलीच. काटा त्यांना मोडलाय पण त्रास विश्वाच्या मालकाला झालाय, त्रैलोक्याच्या नाथाला झालाय का? तर मिठी पडली, कारण तुका म्हणे सगळा संसार त्याच्या पायी टाकला ना, तो कसा सोडेल लवण मिळविता जग. मग काय, जगाच्या मालकानं, त्रैलोक्याच्या नाथानं, विश्वाच्या बापानं तो पंढरीचा अधिकारी वैकुंठ सोडून धावतो जिजाच्या पाठीमागे. थांबा म्हणे जिजा, काटा रोखला तुम्हाला. अहो माहिती आहे की आम्हाला, कसं सांगू विठ्ठला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचते मला, आणि माझ्या काट्यापेक्षा ती भागवणं माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. आणि अशा लक्ष्मीसाठी जर विठ्ठल थांबला तर त्यात नवल नाही. तर जिजासाठी पांडुरंग थांबला, भाकरी खाऊन खाऊन आली तुकोबांना, विठ्ठल जाग्यावर आहे, चरणावर मस्तक ठेवलं विठ्ठलाच्या, गेला नाहीत का देवा? अहो कसं सोडून जाऊ तुम्हाला, मला माहित आहे तुम्ही लक्ष नाही देणार पायाकडे तुमच्या. पाहू द्या बरं काटा. कधीतरी विचार करा, काय ताकद असते परमार्थामध्ये. तुझ्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळतं, त्रैलोक्य तरस्त, अखंड दैवत योगयाग करतात, तरी त्याच्या चरणाचा स्पर्श दुर्लभच. त्या विठ्ठलाने, त्या पांडुरंग परमात्माने त्या माय माऊलीचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल त्या बाईचं, विठ्ठलाने थुका लावून काटा दिसतो का पाहिला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला फारच राग आला. तुमची नाही हो पंढरपूरची, आम्ही एकालाच मानतो. मृत्यूलोकी एकनगर त्याचे नाव पंढरपूर, तेथील मोकाशी, मोकाशी मतलब मालक, उभासी विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, या मजतीत वरी दाखवा दिनाचं सोयरा. आम्ही प्रत्येक त्याच्या चरणावर मस्तक ठेवतो, आमच्या मालकापर्यंत पोहोचवतो. गरुडाचं पाय, गरुडाचं पाय, वेळा नावात हारी मज तुमच्याकडे आहे तर आम्ही म्हणजे झोपी गेलेली माणसं आहे. मला उठा जागे व्हाय आता, स्मरण करा पडाले नका, भावे चरणी ठेवी माथा, चुकवी व्यथा जागा रे भाईलो जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा, चोरणी भागा, जागा रे भाईलो जागा, जागा रे भाईलो जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा. जग जोगी जग जोगी जाग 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 बोलती, जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती. नाही जागले ना नाथबाबा सांगतात बघा, पिंगा बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड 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 धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा अवघा धांगड धिंगा ग. नग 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 घालू नको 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 घालू. तुम्ही रामरंगी तुम्ही रामरंगी तुम्ही रामरंगी रंगा, तुम्ही रामरंगी तुम्ही रामरंगी तुम्ही रामरंगी रंगा. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, धांगड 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 धिंगा. आणि हा धिंगाणा थांबवायचा असेल ना, वासुदेव वासुदेव म्हणा, कृष्ण वासुदेव वासुदेव म्हणा. म्हणा टाळी वाजवा प्रेमाने एकदा प्लीज. वासुदेव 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 वासुदेव
वासुदेव वासुदेव
देह तुरडमचा वासुदेव म्हणा, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा वासुदेव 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 वासुदेव
म्हणा. आपण तरी म्हणूया जाऊ द्या की नाही. जिंदगीत आयुष्य तेच सत्य, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठल, बाकी सगळा जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे. हा, नवीन गाडी आणली तुमच्या डोक्यात जर चालू असेल ना, नवीन आहे बाबा घासली तर, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, लक्ष्मीनगरवाले घासत नसती ठोकत असती, नुसतं घासून भागत नाही. थोडा विश्वास ठेवा, मागे पुढे उभा राहील, आली आघात, माझा विश्वास आहे मी धडकले तरी मरत नाही. त्याचं कारण आहे चालक विश्वाचा मालक आहे, तो काय मरू देतो दगडाला. मग काय करा विचार. रखमाईचा काटा, रखमाईला राग आला विठ्ठलाचा, म्हणे का हो देवा जिजाईचा काटा काढताय, खरं सांगा तुम्ही विषयाकडे आलात का? खरं सांगा, न सांगता तुम्हाला कळू येतं अंतर, सगळं कळतं तुम्हाला, अर्धा तास झालं थुका लावताय, काटा दिसेना होय. म्हणजे एवढं तुम्हाला बी कळतं की हो देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? मग का हो वागताय असं विठ्ठला? कसं सांगू तुम्हाला रखमा, अहो काटा रुतवणारही मीच आहे आणि काटा काढणारही मीच आहे. मला तुकोबाच्या अर्धांगिनी ज्यांनी संसार त्यागला, त्या तुकोबाचा संसार ज्या बाईने सांभाळला, तिच्या पायाची धूळ मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला, आता काय गरज आहे सांग बरं मला. जरा विचार लक्ष्मी नगरकर, त्या जिजाचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गायन काही वेळापर्यंत गेलंच नाही का? आपलं अवघडच आहे. लोक फारच विचित्र आहेत. आता एवढा जरी सुंदर kirtan सोहळा ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, दोन चार तरी खौद बोलणारच. त्यांना काय गरज होती तिला बोलवायची? त्यांना नाचून मजा करीत होता तर दोन kirtan लावून दिले. लोक आहेत रे, लोक इतकं विचित्र काय म्हणे लोक, म्हणजे गोरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी केली, आणि काळी केली तरी म्हणतात आयो ह्यानं बरी केली, मग काय ब्रह्मचारी भाऊ का बाबा, अरे बायको तर करू तिच्या हात. काय पण विचित्र लोक. स्वानुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत kirtan केलं मी आठवतं त्याला काय काय होती रे, आणि जरा हसून खेळून एनर्जीने kirtan केलं, गेलतो कीर्तनाला, येत काय नाही जातीला, पण नाच नाच जिरी होती. अरे बाबा मरू का अरे, मी ट्रोलिंगला तर आजकाल घाबरत असतो माहिती, कारण मला माहित आहे लोक प्रगती करत नाही. वारे हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचं नारायण. हे वाक्य माझं आयुष्य कायम लक्षात ठेवा भक्तांसमोर. तुमचं कर्म सत्य असेल, तुम्ही योग्य वागत असाल तर जगाचा मालक तुमची प्रगती केल्याशिवाय राहत नाही. तुम्ही फक्त कर्म सत्य करा.
लोकांना काय पाय खेचायचं खेचू द्या, हे जगाचा मालक आहे. अटल बिहारी वाजपेयींची सुंदर कविता ज्यामध्ये दृष्टांत आहे. जंगलात आग लागलेली असते, सगळे पळून जातात, छोटीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन आग विझवायला निघते, विझते का? लोक हसतात, अक्कल का म्हणतात तुला एवढं जीव तुझा. लोक मलाही म्हणतात टिचबरच आहे का, लईच बोलते आता जीवावर असतं का? लोक म्हणले एवढं जीव का तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्याला जंगलाची आग विझणार आहे का? चिमणी म्हणली दादा खरं आहे तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्याला जंगलाची आग विझणार नाही, पण ज्या दिवशी जंगलाचा इतिहास दिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. तर माझं कर्म सत्य आहे, तर माझा इतिहास घडवायची ताकद आहे, बदलू शकत नाही हे जरी मान्य असेल तर बदल करण्याचा प्रयत्न करते हे फार मोठं आहे, स्वतःपासून आहे, हे इम्पॉर्टंट आहे. पण हरकत नाहीये, देवही साथ देईल, फक्त कर्म सत्य असू द्या. मग काय हरकत आहे देवा. आम्ही जीवासारखं नाही परमार्थ करता आला तर कमीत कमी करतोय त्याला सपोर्ट तरी करू. तुकोबांनी जरी संसार त्यागला, आम्ही तुकोबांना मानू एवढा आम्हाला जमलं तरी फार आहे. मग आम्ही जीवासारखे झालो तरी हरकत, तो म्हणले हरकत नाही रे, लवण मिळविता. तो म्हणतो याचा अर्थ काय, लवण म्हणजे मीठ, लवण म्हणजे काय मीठ. ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे नोहेची माघारे प्रति जवी. माऊली सांगतात बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आणला. लक्ष्मीनगरकर, अहो ह्यांना कळतच आहे पहिल्यापासून. तुम्ही सांगा की काय चुकलं का बालकांनो, काय चुकलं का रे? नाही चुकलं, बरं नीट आहे का? बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला आणि माघारी आणला. हा येणार, मग मी हेच विचारते मगापासून, हेच आयुष्यात समजून घ्यायचं, माघारी येणार. मग लोकांनी विचारलं एवढा परमार्थ करून भेटलं काय? तुकोबा म्हणले अहो कसं सांगू, देवाकडे गेलो आणि देव झालो. लोकांनी आमच्यासाठी सगळी दारं उघडी केली. देव पहावया गेलो तेथे देवची होणी ठेव. आमची अवस्था कशी झाली, मिठात पाणी घालावं, पाण्याचं स्वरूप मिठाचं व्हावं, मिठाचं स्वरूप पाण्याचं व्हावं, आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतर. आता नामस्वरूपी फरक आहे. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. मी त्याला जसं समजून घ्यायचा प्रयत्न केला तसं मला माझं सामर्थ्य कळालं, जसं मला कळालं मी कोण आहे तसं मला कळालं. अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. करतोस तू नाव माझं, तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची तू मायबाप रे. तुझं भजन बघ. लेकरांची सेवा केली तू, कस पांग फेडू कस तुझ्या उपकाराला जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळी विठाई विठ्ठला. माय बापा अभंगाला जोड टाळाची गळ्यांची माहुलीत मूर्ती विठ्ठलाची, माहुलीत मूर्ती विठ्ठलाची, माहुलीत मूर्ती. आता जुनी, आता आपली इथली गाणी अभंगातले अभंग तर सोडाच, गणरायांचे अभंग तर सोडाच, पण जुनी भजन. तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता. टिम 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 आले ढमास ढमढोल वाज, घर माझा लहर राजा जरा गण राजा, घर माझा लहर राजा जरा गण राजा. सुनीचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा डोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या टाकल्यात माळा, ताशांचा आवाज ताशांचा आवाज ताशांचा आवाज, गणपती माझा नाचत आला, ताशांचा आवाज गणपतीचा महादेवाचा, गणपतीचा महादेवाचा. गणपती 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 किती सांगू मी तयाची महती, गणपती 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 किती सांगू मी तयाची महती, किती सांगू मी तयाची महती. जुनी भजनं होती हो. फिरत्याचा काळ वरती केशी मातीला आकार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला,
तू वेडा कुंभार.
आकाश
सोन्याचा.